नमस्कार, जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक आपणा सर्वांचं स्वागत आहे. नादुरुस्त आणि धोकादायक मृत्यूचा सापळा बनलेल्या चिंचोटी कामण भिवंडी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे पर्यावरण अध्यक्ष समीर सुभाष वर्तक यांनी आज सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून चिंचोटी येथे रास्ता रोको आंदोलन सुरू केलं आहे. या रस्त्याची दुर्दशा होण्यास जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकारी तसेच सार्वजनिक बांधकाम विभागावर सरकार आणि प्रशासन यांच्यामार्फत कोणतीही कारवाई होत नसल्याचा आरोप समीर वर्तक यांनी केला आहे. वरिष्ठ काँग्रेस सदस्य आणि समाजसेवी परवेज खान यांनी सांगितले की भिवंडी कामण हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. या रस्त्याच्या दुर्दशेमुळे या ठिकाणी बरेच अपघात होतात आणि अनेक निष्पाप लोक मृत्युमुखी पडतात. पावसाळा सुरू झालेला आहे आणि या वेळेला येथे अपघाताचा प्रकार मोठ्या प्रमाणावर घडतात. इतकी भयानक परिस्थिती असताना सुद्धा प्रशासनामार्फत ठोस पावलं उचलली जात नाहीत. मागील सहा वर्षांपासून सुरू असणाऱ्या या रस्त्याचे बांधकाम अद्याप का पूर्ण झाले नाही असा संतप्त सवाल परिसरातील नागरिकांना पडला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग या रस्त्याच्या बांधकामाकडे का लक्ष देत नाही हा एक प्रश्नचिन्हच आहे. रास्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र काँग्रेस कमिटीतर्फे सहा वर्षांपासून रखडलेल्या भिवंडी कामण चिंचोटी रस्त्याच्या दुरुस्तीकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यात येणार आहे. जर प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहिले नाही तर जन आक्रोश मोठ्या प्रमाणावर होईल आणि यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि प्रशासन सर्वस्वी जबाबदार असेल असे सांगण्यात आले. या आंदोलनामध्ये डेरिक फुटाडो, अमर पटेल व सोहेल खान यांची देखील उपस्थिती होती. पाहुयात आंदोलनादरम्यानचे वक्तव्य.
सर्वप्रथम मी पर्यावरण विभागाचे आपले प्रदेश अध्यक्ष समीरजी वर्तक आणि त्यांच्यासोबत पर्यावरण विभागाचे काँग्रेस प्रदेश कमिटीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं अभिनंदन करतो की जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न जो हा तथाकथित कामन रस्ता आहे भिवंडीला जोडणारा, या रस्त्याच्या शोध कार्यामध्ये आपण सर्व आंदोलनात सहभागी झालात याबद्दल मी अभिनंदन करतो. आम्ही आज जाणीवपूर्वक शब्द वापरला की शोध कार्य, रस्ता खराब आहे, रस्त्यात खड्डे आहेत हा विषय नाही. इथून दिल्ली एक भिवंडीपर्यंत जाण्यासाठी, अंजूरपाट्यापर्यंत जाण्यासाठीचा रस्ता कुठे गायब झालाय तो रस्ता शोधण्याचं काम हे आंदोलनाच्या माध्यमातून होतंय. कारण एकेकाळी हा रस्ता होता आणि खूप चांगला रस्ता होता, चार पदरी झाला दहा बारा वर्षापूर्वी, पंधरा वर्ष झाले आता जवळपास. त्यावेळेला या रस्त्यातनं जाताना खूप बरं वाटायचं, मोकळा वाटायचं. पण दोन तीन वर्ष तो हनीमून पिरियड होता. ते दोन वर्ष आटपले आणि त्याच्यानंतर रस्ता कुठे आणि खड्डा कुठे हे कळायला मार्ग नाही. आता तुम्ही गेला तर तुम्हाला खड्ड्यांच्या पलीकडे काही दिसत नाही.
महाराष्ट्रामध्ये एकेकाळी राज्यकर्ते असे छाती फुगून सांगायचे, खड्डे दाखवा पाच लाख मिळवा, अशा योजना होत्या. आता आम्ही आमच्याकडून एक योजना सुरू करतोय, रस्ता दाखवा आणि पाच लाख मिळवा. रस्ता आहे कुठे? तुम्ही मोठमोठे एक्सप्रेसवे बनवतात, हायवेज बनवतायत, त्याच्यासाठी आदिवासींच्या जमिनी घेतायत, पण तुमच्याकडे बनवलेला रस्ता तुमच्याकडनं सांभाळला जात नाहीये. आज जर कोणी एखादी अँब्युलन्स अडकली तर माणूस जीवानिशी जातोय. ती अँब्युलन्स जशी तशी हॉस्पिटलपर्यंत जरी पोहोचली तर आतला पेशंट सही सलामत पोहोचेल याची गॅरंटी नाही, कारण ती अँब्युलन्स एवढ्या खड्ड्यातनं जात असते, एखादा हार्ट पेशंट त्या अँब्युलन्स मध्ये जीव सोडून देतो, तो पोहोचत सुद्धा नाही. मग वेळेवर उपचाराचे प्रश्न राहिले कुठे? दळणवळणाची साधनं, रस्ता हा नागरिकांचा एक अधिकार आहे. त्यांना जाण्या येण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा जर निर्माण होत असेल तर त्याची जबाबदारी ही प्रशासनाची असते. प्रशासनाने ती जबाबदारी नीट पार पाडली पाहिजे. परंतु सध्या आमदार विकत घेणे, खासदार विकत घेणे, सरकार पाडणे, सरकार बनवणे याच्यातच मंत्री महोदयांचा, मुख्यमंत्र्यांचा, राज्यकर्त्यांचा वेळ जातो आणि हे सर्व करण्यासाठी खूप पैसे लागतात. मग पैसे येणार कुठून? मग ते पैसे कमवायचे असतील तर त्या ठेकेदाराकडनं कमिशन घ्यावं लागतं, टक्केवारी असते. असा एक तरी प्रोजेक्ट दाखवा की ज्याच्यामध्ये टक्केवारी नाहीये. आम्हाला रेट सुद्धा माहिती आहे किती टक्केवारी असते, कोणाकडून किती टक्के घेतले जातात, वसूल केले जातात. मग ज्या ठेकेदाराकडनं तुम्ही वसुली करता तो ठेकेदार रस्ता बनवताना मटेरियल कशाला वापरेल? तो खड्डे बनणार नाही का? जर तो रस्ता बनवताना जर रस्ता बनवण्याचं साहित्य, मटेरियल वापरलंच जात नसेल तर तो रस्ता शिल्लक राहील कसा? हा साधा प्रश्न आहे. त्यामुळे एक गोष्ट मला अशी वाटते, या आंदोलनाच्या निमित्ताने समेशजी आपण इकडे कोनशिला बसवावी. त्या कोनशिलेमध्ये मस्तपैकी मुख्यमंत्र्यांचा फोटो लावावा आणि हा खड्डेमय रस्ता महाराष्ट्राला दिल्याबद्दल त्यांचा इथं सत्कार करावा. म्हणजे लोकांना दिसत तरी राहील की आमचे राज्यकर्ते रस्ते कसे बनवतात. हा विषय केवळ केवळ पीडब्ल्यूडीचा नाही, बांधकाम विभागाचा नाही, तर आमच्या मुख्यमंत्र्याचा आहे. कारण राज्यकर्ते म्हणून, राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री करतायत काय? तुम्ही म्हणतात राज्याचा विकास चालू आहे, देशाचा विकास चालू आहे, विकासाच्या गंगा वाहत आहेत. गंगा नाही वाहते, गटार वाहते. नुसतं सिमेंट ओरबडायचं, रेती ओरबडायची, कमिशन ओरबडायचं आणि आपल्या तुंबड्या भरायच्या, एवढंच काम चाललेलं आहे.